मी म्हणलं सारखं बाजूला.
अरे गोनस.
मग
घोणस आहे. या ठिकाणी आलो आपण गणेश पिंगळे यांच्या ठिकाणी आलो. इथे एक बांधकाम चालू आहे आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी कॉल केला होता की त्यांच्या तिथे सिमेंटच्या गोण्या ठेवल्यात आणि तिथे एक ते साप आहे. आणि इथं आल्यानंतर आपल्याला कळलं की सिमेंटच्या गोण्या ज्या कागदाने झाकल्या त्याच्या खाली हा मध्यम आकाराचा घोणस हा विषारी वर्गामधला साप आहे. आणि सिमेंटच्या अशा गोण्यांखाली क्वचितच अशा प्रकारचे कॉल होतात, कारण अशा प्रकारचे साप कधी बसत नाहीत. कदाचित तो रात्री या ठिकाणी येऊन बसलेला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्याच्या पोटाकडे पाहिलं आपण तर तिने रात्री शिकार घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी ॲग्रेसिव्ह झाला आहे तो, मोठ्या प्रमाणामध्ये तो आक्रमण पण करतोय. हा मात्र विषारी वर्गामधला साप आहे आणि त्याला ताब्यामध्ये घेतल्यानंतर मात्र अशा पद्धतीने ते आपल्यावरती अतिशय वेगाने आक्रमण करू शकतात. आणि घोणसाचं वैशिष्ट्य आहे की ते भरपूर हवा आतमध्ये ओढल्यानंतर ते शिट्टीसारखा आवाज काढतात, म्हणून त्याला शिट्टी मारणारा साप म्हणून असं ओळखलं जातं. तर समोर तुम्हाला दिसतंय, याला आपण समोर सुरक्षित घेऊ ताब्यात आणि ताब्यात घेतलं ती पुढे निसर्ग सोडून देऊ. पण घोणस मात्र तुम्ही समोर पाहताय की अतिशय वेगाने मात्र ते आक्रमण करू शकतात, म्हणून व्हिडिओ बघून मात्र कोणी या सापाला हात लावण्याचा प्रयत्न करायचा नाही.
आपण या ठिकाणी एक नेहमीसारखे किट वापरले की ज्या किटचा वापर करून त्याला आपल्याला सुरक्षित ताब्यात घेणं सोपं जाईल. त्या किटचा वापर करून त्याला घेऊ आपण सुरक्षित ताब्यात. पण पुन्हा एकदा सांगतो की या सापाचं जे विष आहे हे रक्तावरती परिणाम करणार आहे. त्याच्यामुळे या सापाचं आपल्याला जरी आपण सापाचं असलो तरी याच्यापासून आपल्याला सावधच राहावं लागतं. आणि या सापाचं विष बऱ्याचशा लाईफ सेविंग ड्रग्जमध्ये वापरत असल्यामुळे या सापाची हत्या होणार नाही या ठिकाणी आपल्याला लक्ष द्यावं लागतं. या किटचा वापर करून आपण घेऊ त्याला सुरक्षित ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ.
काय एकदा सविस्तर असं दोन चार नाही, मालकांचा
गणेश पिंगळे गुंजाळवाडी यांच्या नवीन बांधकामाजवळ जो आपल्याला घोणस सापडला होता, या घोणसला आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.